गुड मॉर्निंग मुलांनो. चला, पटापट उंचीप्रमाणे लाईन्स करून उभे राहा. प्रत्येकामध्ये एका हाताचे अंतर असायला हवे. उंचीला लहान असलेले विद्यार्थी समोर अशा प्रकारे उभे राहा. वा, छान. चला तर मग सुरू करूया आजच्या परिपाठास. आजची प्रतिज्ञा इंग्रजीमध्ये होईल. एक साथ सावधान, विश्राम, सावधान. एक साथ ऊंचे स्वर में राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे, जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. कृतीमध्ये निश्चितता, दृढता आणि आत्मविश्वास निर्माण व्हावा यासाठी आपण प्रतिज्ञा म्हणत असतो. तर मग एक साथ प्रतिज्ञा के लिए तैयार होंगे, तैयार हो. एक साथ प्रतिज्ञा शुरू करेंगे, शुरू कर.
India is my country. India is my country. All Indians are my All Indians are my brothers and sisters. Brothers and sisters. I love my country. I love my country. And am And am proud of its proud of its rich and varied heritage. Rich and varied heritage. I shall always I shall always strive to be strive to be worthy of it. Worthy of it. I shall give my parents, I shall give my parents, teachers, teachers, and all elders and all elders respect, respect, and treat everyone and treat everyone with courtesy with courtesy to my country to my country and my People and my people. I pledge my devotion. I pledge my devotion. In their well-being. In their well-being. And prosperity. And prosperity. Alone lies my happiness. Alone lies my happiness. Jai Hind. Jai Hind.
आपली लोकशाही, आपले हक्क व कर्तव्ये, समाजातील समानता, सहकार्य व सामाजिक न्यायाची जागरूकता यांचे महत्त्व आपणास भारतीय संविधानातून मिळत असते. अजून एक मुलांनो, लोकशाहीत सर्वात बलवान व शक्तिशाली कोण असेल तर ते आपले संविधान आहे. चला तर मग सर्वजण सुरात सूर मिसळून भारतीय संविधान म्हणूया.
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक. भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा
व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
यांचे आश्वासन देणारे बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणवीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण करत आहोत, स्वतः अर्पण करत आहोत, स्वतः अर्पण करत आहोत.
जगाचं सर्वश्रेष्ठ प्रेम हे मातृभूमीचे आहे. आपल्या मनात सदैव देशभक्तीची ज्योत आपण तेवत ठेवली पाहिजे. अशा या भारत मातेला वंदन करून स्फूर्तीने व आत्मविश्वासाने देशभक्ती गीत म्हणूया.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना, भद्रा गोदावरी. रेवा वरदा कृष्ण कोयना, भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या तटानाया, भीमथडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी पाजा.
जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भीतीन आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा. भीतीन आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सिंह गरजतो शिवशंभूराजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा. गर्जा महाराष्ट्र माझा.
बैठेंगे, बैठ जाओ. सर्वजण प्रार्थना मुद्रेमध्ये बसा. दोन्ही तळहात एकमेकांना चिटकून हात छातीसमोर ठेवा. डोळे बंद करून पूर्ण भावनेने प्रार्थना सुरात सूर मिसळून म्हणा.
इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर हो ना.
इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना.
हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल हो ना.
इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना.
दूर अज्ञान के हो अंधेरे, तू हमें ज्ञान की रोशनी दे.
दूर अज्ञान के हो अंधेरे, तू हमें ज्ञान की रोशनी दे.
हर बुराई से बचते रहे हम, जितनी भी दे भली जिंदगी दे.
बैर होना किसी का किसी से, भावना मन में बदले की होना.
हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल हो ना. इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. हम न सोचे हमें क्या मिला है, हम ये सोचे किया क्या है अर्पण.
हम न सोचे हमें क्या मिला है, हम ये सोचे किया क्या है अर्पण.
फूल खुशियों के बांटे सभी को, सबका जीवन भी बन जाए मधुबन.
अपनी करुणा का जल तू बहा के, कर दे पावन हर एक मन का कोना.
हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना.
इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना.
हर तरफ जुल्म है, बेबसी है, सहमा सहमा सा हर आदमी है.
हर तरफ जुल्म है, बेबसी है, सहमा सहमा सा हर आदमी है.
पाप का बोझ बढ़ता ही जाए, जाने कैसे ये धरती थमी है.
बोझ ममता से तू ये उठा ले, तेरी रचना का ये अंत होना.
हम चले नेक रास्ते पे, हमसे भूल कर भी कोई भूल होना. इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. हम अंधेरे में है रोशनी दे, खो न दे खुद को ही दुश्मनी से.
हम अंधेरे में है रोशनी दे, खो न दे खुद को ही दुश्मनी से.
हम सजा पाए अपने किए की, मौत भी हो तो सह ले खुशी से.
कल जो गुजरा है फिर से न गुजरे, आने वाला वो कल ऐसा होना.
हम चले नेक रास्ते पे, हमसे भूल कर भी कोई भूल होना.
इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना.
प्रामाणिक मुलगा. एके दिवशी श्री गाईल्स शाळेत अध्यापकीय परीक्षण करायला आले होते. त्यांनी सर्व मुलांची इंग्रजी स्पेलिंगची परीक्षा घ्यायचं ठरवलं. मोहनचे शिक्षक परीक्षकांना घाबरत होते. मुलं चुकतील की काय अशी त्यांना भीती वाटत होती. गाईल्सनी मुलांना किटलचं स्पेलिंग लिहायला सांगितलं. त्यांनी मुलांना त्यासाठी पाच मिनिटं दिली. चूक होईल म्हणून सगळे घाबरत होते, पण त्यांनी स्पेलिंग लिहिलं. गाईल्सनी शिक्षकांना सगळ्यांच्या पाट्या जमा करायला सांगितलं. शिक्षक पाट्या जमा करत असताना त्यांनी पाहिलं की मोहनचं स्पेलिंग चुकलं होतं. त्यांनी मोहनला खूण केली की त्याने बाजूच्या मुलाचं स्पेलिंग पाहून लिहावं आणि आपली चूक सुधारावी. पण मोहनने तसं करण्यास नकार दिला. श्री गाईल्स निघून गेल्यावर शिक्षकांनी मोहनला उभं केलं आणि विचारलं की त्यांनी खूण केली असतानाही त्याने चूक सुधारली का नाही. मोहनने सांगितलं की त्याला कोणाची नक्कल करायची नव्हती. शिक्षकांनी सांगितलं की वर्गात फक्त त्याचंच उत्तर चुकलेलं आहे. मोहनने त्यांना सांगितलं की त्याला आपली चूक माहीत होती, पण त्याला चुकीच्या मार्गाने जायचं नव्हतं.
परिपाठाची सांगता पसायदान आणि मौन घेऊन करूया. पसायदानासाठी डोळे बंद करा. आपल्या हाताची तर्जनी व अंगठा एकमेकांना स्पर्श करतील असे ठेवा. मनगट गुडघ्यावर ताठ ठेवा आणि पूर्ण स्वच्छ भावनेने पसायदान म्हणा.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनि मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरिताचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो. जो जे वांछील तो ते लाहो, प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव. बोलते जे अर्णव पियुषाचे, चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिही लोकी, भजिजो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये, दृष्टादृष्ट विजये होआवे जी. येथ म्हणे श्री विश्वेशराव, हा होईल दान पसाओ. येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला.
ओम शांती शांती शांती. हळुवार दोन्ही हात एकमेकावर घासा व डोळ्याला लावा. आता हळूहळू डोळे उघडा. पहा मुलांनो, छान वाटत आहे ना? दिवसाची सुरुवात अशी करावी. आता गोंधळ न करता उभे राहा व लाईन्समध्ये आपापल्या वर्गात जाऊन नेमलेल्या ठिकाणी बसा.